नमस्कार, मी Ranjit sir, math by Ranjit sir या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण पेपर विश्लेषण सिरीज यामधला चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेला पेपर जो की Part three आज आपण इथे अभ्यासणार आहे किंवा त्याचं सेशन सुरू करणार आहे. तर आपण याआधी पार्ट वन आणि पार्ट टू पूर्ण कंप्लीट केलेलं आहे, म्हणजे एकावन्न क्वेश्चनपर्यंत. त्यामध्ये तुमचं गणित आणि बुद्धिमत्तेत जे काही क्वेश्चन होते ते सर्वच्या सर्व क्वेश्चन आपण विश्लेषण घेतलेलं आहे. जर तुम्ही ते दोन व्हिडिओ जर बघितले नसणार ते तुम्ही आधी बघून घ्या, ठीक आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल. Then आता आपण बघूया then त्याच्यानंतरचा पार्ट म्हणजे तुमचं Part three जो की उर्वरित क्वेश्चनचा. आपण सेशनला सुरुवात करण्याच्या आधी एकदा तुम्ही जोरदार लाईक होऊ द्या आणि व्हिडिओ इतर मित्रांपर्यंत शेअर करा. लगेचच आपण इथं व्हिडिओला सुरुवात करूया. जसं <clears throat> क्वेश्चन नंबर तुमचं फिफ्टी टू किंवा बावन्न, यामध्ये बघा काय म्हणताय क्वेश्चन की चक्रवाढ then काय म्हणताय बघा, जर एक रक्कम चक्रवाढ व्याजाने पाच वर्षात दाम दुप्पट होते तर तीच रक्कम किती वर्षात आठपट होईल. आता चक्रवाढ व्याज म्हणताय तर आपल्याला यासाठी एक मी बॅचमध्ये सांगत असतो, इथे लक्षात घ्या तुमचं आर बरोबर दर बरोबर तुमचं काय शंभर गुणिला इथे काय असते पट, then त्याचा power one by T time period minus one अशा पद्धतीने असं मेंटेन होणार. क्लिअर? Then आता मित्रो जरा लक्षात घ्या, इथे जर रिलेशन आता तुम्हाला दोन्ही टाइम पिरियड देऊन आहे, क्लिअर की नाही? दोन टाइम पिरियड देऊन आहे म्हणजेच काय तुमचं दाम दुप्पट किंवा किती पट म्हणताय ते आपण इथे कन्क्लुजन जर काढलं तर आठ वर्षात, ते तुमचं पाच वर्षात दाम दुप्पट म्हणताय तर ती रक्कम आठ वर्षात सॉरी किती वर्षात आठ पट होईल म्हणताय. आता पट तुम्हाला देऊन आहे दोन दोन वेळेस, तर रिलेशन मेंटेन करावं लागेल. आपण एक काम करूया, <clears throat> जर यानुसार जर म्हटलं तर आरचीच व्हॅल्यू जर इथे शंभर घेतला आणि then पट किती घेतला दोन, दोनचं इथे किती पाच वर्षात म्हणजे तुमचा टाइम पिरियड किती होणार पाच मायनस वन असं एक मेंटेन होईल. आणि then त्याच्यानंतरचं बघा जर पुन्हा रेट काढताना तुमचं अजून एक आपण इथे जर मेंटेन जर केला शंभर, शंभर गुणिला आता काय म्हणताय किती पट आठ पट, आठचा पॉवर किती किती वर्षात आपल्याला माहित नाही, टाइम पिरियड माहित नाही, मायनस वन. जर मला सांगा या दोघांमध्ये इक्वेशन नंबर वन आणि इक्वेशन नंबर टू जर आपण इथे रिलेशन जर मेंटेन जर केला तर तुमचं काय होतं आहे, इथे आर आर म्हटलं तर इथे काय होणार सांगा, शंभर, then त्याच्यानंतर दोनचा power one by five minus one आणि then इकडे तुमच्या is equal to काय होणार, शंभर गुणिला काय होणार, आठचा power one by T minus one असं होणार. मग शंभर शंभर गेट तुमचं काय होणार कॅन्सल, म्हणजे डायरेक्टली आपण इथे जर विचार जर केला तर नंतरचा मायनस वन आणि मायनस वन गेट सुद्धा कॅन्सल, फक्त राहिला काय two to the power one by five बरोबर eight to the power one by T. मग एवढं लिहिण्याची गरज नव्हती मित्र, तुम्हाला समजावून सांगण्यासाठी ते लिहिला, परंतु आपल्याला डायरेक्टली जर हा मेथड जर माहिती असता तर तुमचा पट जो आहे त्याच्या पॉवरच्या याच्यामध्ये तुमचं ते बरोबरीत असते, म्हणून लक्षात घ्या पट किती. आता बघा, आता तुमच्या इंडायसेसला किंवा घातांकाचा रूल काय म्हणते, इथे जर बेसमध्ये दोन आहे तर इथे दोन पाहिजे, मग आठला आपण कसं लिहू शकतो, दोनचा पॉवर तीन त्याचा वन बाय टी अशा पद्धतीने होते. मग इंडायसेसला का म्हणते सांगा बरं, इथे पॉवर पॉवरचं मल्टिप्लिकेशन म्हणजे दोनचा पॉवर वन बाय फाईव्ह बरोबर काय असते, दोनचा पॉवर तीन बाय टी. मग आता तुमचा बेस बेस समान असेल तर पॉवर पॉवरची एक एकमेक म्हणजे त्यांच्या पॉवर पॉवरचा बरोबरीत येणार, म्हणजे थ्री बाय टी. मग आता then त्याच्यानंतर टी is equal to पाच थ्री पंधरा, किती वर्षात मग पंधरा वर्षात तुमचं ते <clears throat> ती रक्कम आठपट होणार, अशा पद्धतीने होता. म्हणून एवढं लक्षात ठेवणं आवश्यक नव्हता, पण तुम्हाला समजून यावं याच्यासाठी सांगितलं आहे, समजत आहे का? मग then त्यामुळे तुमचं डायरेक्ट डायरेक्टली जे काही तुमचं जर एक रक्कम चक्रवाढ व्याजाने एवढे पट होत आहे असं जर म्हणत असेल तर पट त्याचा पॉवर वन बाय टी आणि then is equal to काय करायचं तुमचं, then अजून एक पट तुमचं देऊन असते आणि त्याचा टाइम पिरियड जर काढायचा वन बाय टी, डायरेक्टली तर फॉलो करायचा, दोन ते तीन स्टेपमध्ये तुमचं उत्तर क्लिअर. यापेक्षा शॉर्ट ट्रिक भेटत असेल तर मला सांगा, समजत आहे का? अशा पद्धतीने तुम्हाला या टाईपचे क्वेश्चन सोडवता येणार. Then पुढं त्यानंतरचा क्वेश्चन नंबर बघा, क्वेश्चन नंबर त्रेपन्न. क्वेश्चन त्रेपन्नमध्ये जर आपण मेंटेन जर केला तर बघा हे मॅथचाच क्वेश्चन आहे. ओके, क्वेश्चन त्रेपन्नमध्ये काय म्हणते, ए बी त्यांचा पगार, पगार ए आणि बीचा, ठीक आहे, किती आहे म्हणतोय मित्रो, दोनास तीन, आणि खर्च, खर्च काय आहे तुमचं then तीनास पाच. तर त्यांची बचत, प्रत्येकाची बचत म्हणताय, बचत कितीची आहे म्हणताय चारशे, यांची सुद्धा आहे, यांची सुद्धा चारशे, ठीक आहे. म्हटलं तर ए आणि बी चे दोघांची बचत ते आहे, म्हणजे दोघांची मिळून तुमचे आठशे रुपये या पद्धतीने. आता इथे आपण रेशो मेथडनं जर विचार जर केला तर तुम्ही कॉमन मेथडनं जर गेले असते तर तुम्हाला काय करावं लागते बघा, प-, खर्च म्हणजे काय, खर्च केव्हा बॅलन्स राहणार तुमचं, पगार वजा तुमचं बचत जर केले तर तुमचं काय राहणार, त्यामधून पगार जेवढा होता त्यामध्ये बचत जर काढले तर खर्च राहणार. म्हणजे आपल्याला या पद्धतीने जर विचार जर केला तर याला इथे क्रॉसमध्ये करायचा, म्हणजेच काय होतं सांगा, पाच गुणिला दोन म्हणजे किती होत आहे दहा, आणि then त्याच्यानंतरचं मला सांगा इथे तुमचं then हा जो तुमचा चारशे आहे की नाही, आपण इथे जर लिहिला, इथे बघा बचत प्रत्येकाची इथे चारशे आणि इथे सुद्धा तुमचं चारशे, ठीक आहे. तर आता मित्र जरा लक्षात घ्या, आता इथे सुद्धा तुमचा क्रॉस असं होत असते, पण आपण एक काम करूया, इथला तुमची संख्या सारखी आहे, फक्त यांच्यातला फरक काढून त्याला दुप्पट दोनने गुणलं तरी तुमचं तिथे होऊन जाणार. म्हणजेच काय, यांच्या दोघांचा गुणाकार म्हटलं तर पाच गुणिला दहा, यांच्यातला फरक म्हटलं तर तीन गुणिला तीन, आणि then इकडे बरोबरीत काय असते, then यांचा क्रॉस मल्टिप्लाय होऊन होते, परंतु आपण थोडा अजून स्मार्ट वर्क करायचा, फक्त फरक हा तर सारखाच आहे ना, सारखा आहे, मग कोणामधला फरक तुमचा तीन आणि सॉरी पाच मायनस तीन अशा पद्धतीने मेंटेन होणार. म्हणजेच उत्तर काय होणार सांगा, पाच दुने दहा वजा तीन त्रिक नऊ, म्हणजेच उत्तर काय होत आहे चारशे गुणिला किती होत आहे तुमचं then minus दोन म्हटलं तर उत्तर म्हणजे सॉरी पाच वजा तीन म्हटलं तर दोन, मग आता एक म्हणजे किती होत आहे, एक रेशिओ म्हणजे तुमचं किती होत आहे आठशे. तर तुमचं आता कोणाचा काय विचारतंय ते बघा, आता एचा पगार, एचा पगार किती आहे तुमचा दोन, मग एक म्हणजे आता लक्षात घ्या एक म्हणजे आठशे तर दोन म्हणजे किती, दोन म्हणजे किती अशा पद्धतीने होता. म्हणजे तुम्ही आता एक्स बरोबर का आठ दुने सोळा म्हणजे सोळाशे असं उत्तर येणे आहे, जो की ऑप्शन इथे सोळाशे कोणताच नाही, म्हणून option D is a correct answer. Clear. मग या पद्धतीने तुमचा याचा उत्तर येणे होता. ओके, then next पुढचा क्वेश्चन, हा क्वेश्चन नंबर फिफ्टी फोर. या क्वेश्चनमध्ये बघा काय म्हणताय तिथे, सोयाबीनचे पीक काढण्यासाठी चार मजुरांना हजार रुपये मजुरी द्यावी लागते, जर मजुरीची रक्कम आणि मजुरांची संख्या समतलनात, समतलनात म्हणजे एक्स बाय वायच्या फॉर्मॅटमध्ये, ठीक आहे. Then <clears throat> तर सतरा मजुरांना म्हणजेच आपल्याला इथे जर आपण इथे जर मेंटेन जर केला की जसं आता बघा समचलन म्हटलं तर X is a directly proportional to the Y, ठीक आहे. परंतु या प्रोपोर्शनलला काढण्यासाठी तुम्ही एक्स बरोबर काय असतं के वाय म्हणजे K constant X by Y असं या फॉर्मॅटमध्ये असते, म्हणून लक्षात घ्या. आता हे सांगण्याची गरज नाही, या पद्धतीने आपण बॅचमध्ये व्यवस्थित ते पूर्णपणे सांगत असतो. पण then त्याच्यानंतर समचलन आणि व्यवस्था व्यस्तचलन जर असं म्हटलं तर काय होणार बघा, मग किती व्यस्तचलनात आहे म्हणताय, सॉरी समचलनात आहे तर किती हजार रुपये, हजार रुपये चार जणांमध्ये. Then त्याच्यानंतरचं तुमचं <clears throat> Then यानंतर आपण याचा जर उत्तर जर काढला आणि then त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशन जर केला तर बघा आता then इथे काय होणार, इथे एक्स डिवाइड बाय किती रुपये तुमचा सतरा व्यक्तींना या पद्धतीने आहे. हे झालं तुमचं समचलन. मग आता then त्याच्यानंतर इथे जर आपण भाग जर दिला तर अडीचशे होणार, म्हणजे दोनशे पन पंचवीस आणि वरचा एक शून्य, मग हा सतरा तिकडे जाऊन गुणाकारात होईल, म्हणजे एक्स बरोबर तुमचं काय होणार सांगा बरं आता. मग सतरा पाचा पंच्याऐंशी दिन आठ सतरा चौतीस चौतीस आठ किती होतं बेचाळीस, म्हणजे बेचाळीसशे पन्नास रुपये त्यांना मोजावं लागेल. म्हणून तुमचं उत्तर काय राहणार तुमचं बेचाळीस पन्नास is a B option is a correct. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, इतर विद्यार्थ्यांपर्यंत शेअर सुद्धा करा. ओके, then त्यानंतरचा बघा क्वेश्चन क्वेश्चन पंचावन्न फिफ्टी फाईव्ह. क्वेश्चन पंचावन्न मध्ये काय म्हणताय, दोन ट्रेन आजूबाजूच्या पटरीवर एक दुसऱ्या विरुद्ध. आता हे महत्वाचं आहे, दोन ट्रेन जर विरुद्ध येत असतील, समजत आहे का, पटरी आजूबाजूला असेल परंतु विरुद्ध दिशा जर म्हणत आहे तर त्या कंडिशनमध्ये वेगांची काय होते बेरीज. हे एकच पॉइंट आहे इथे. आणि तुमच्या ज्या ट्रेनची लांबी वगैरे असते त्यांची काय होते बेरीजच होते. या पद्धतीने इथे मेंटेन करणे आवश्यक आहे. Then मग आता लक्षात घ्या तिथे काय म्हणताय, तर आपण common forward D D T V आपण असं म्हणतो, D is equal to T V. ठीक आहे, मग D is equal to T V म्हटलं तर तुमचं डिस्टन्स किती आहे बघा, एका ट्रेनची लांबी दोनशे पन्नास मीटर, दोन्ही ट्रेनचा वेग किती आहे म्हणताय, हा then एकशे ऐंशी किमी प्रति तास म्हणताय. ठीक आहे, then दुसरी ट्रेनची लांबी सांगा असं म्हणताय. तर आता मला सांगा, जर आपण डी वन आणि डी टू जर घेतलं एका ट्रेनची, म्हणजे डी वन प्लस काय होणार डी टू. आता व्ही वन आणि व्ही टू असं या पद्धतीने, आणि तुमचा टाइम पिरियड किती देऊ ना, तो टाइम एकच आहे. Then त्यानंतरचा आता बघा डी वन किती आहे तुमचं दोनशे पन्नास असेल, दुसऱ्या <coughs> दुसऱ्याचं उत्तर काढत आहे, आणि व्ही वन किती आहे एकशे ऐंशी, आणि then तुमचं व्ही टू सुद्धा प्रति तास दोन्हीचा सारखेच आहे, पण हे किलोमीटर पर आवर आहे मित्र, समजत आहे का. Then यांना दोन्हींना क्रॉस करण्यासाठी किती वेळ देऊ नये तुमचं, किती सेकंद म्हणताय अठरा सेकंद, अशा पद्धतीने आहे मेंटेन. तर बघा then दोनशे पन्नास अधिक का होणार तुमचा डी टू बरोबर अठरा गुणिला हे तो एकशे एकशे ऐंशी अधिक एकशे ऐंशी म्हटलं तर किती होणार तुमचं तीनशे साठ. हे किलोमीटर प <coughs> किलोमीटर पर आवर आहे, त्याला मीटर पर सेकंदमध्ये कन्व्हर्जन करण्यासाठी काय कितीने गुणावं लागते पाच छेद अठरा. या पद्धतीने तुम्हाला इथे म्हणजे मोठ्याकडून लहानाकडे जाताना मग अठरा एक अठरा गेट कॅन्सल, मग छत्तीस गुणिला पाच म्हणजे एकशे ऐंशी म्हटलं तर काय होणार अठराशे. Then D to बरोबर काय होणार हा अडीचशे तिकडे जाणार किंवा दोनशे पन्नास, मग अठराशे वजा तुमचं काय होणार दोनशे पन्नास म्हटलं तर उत्तर काय होत आहे पंधराशे पन्नास एवढी मीटर लांबी ही दुसऱ्या रेल्वेची आहे, जो की आपला ऑप्शन क्रमांक कोणता आहे ऑप्शन जर इथे म्हटलं तर B option is a correct answer. Clear? मग यानुसार ह्या प्रश्नाचं उत्तर काढायचा होता. ठीक आहे, then त्यानंतरचा बघा question number fifty six. Question fifty six मध्ये काय म्हणताय बघा, क्वालिटी क्वेश्चन घेतलेला आहे मित्रो, तुम्हाला निश्चितपणे आगामी येणाऱ्या भरतीत याच टाईपचे क्वेश्चन दिसतील, फक्त आकडे बदलणार. ठीक आहे, किंवा कधी कधी तर कॉपी पेस्ट सुद्धा होण्याचे चान्सेस आहेत, तर त्याच्यामुळे तुम्ही याच लेवलची प्रॅक्टिस करणे अत्यंत आवश्यक राहील. तर बघा आता एक ट्रेन पुन्हा ते ट्रेन संबंधित आहे. <clears throat> एक ट्रेन एकशे दहा मीटर लांबीची ट्रेन ताशी एकशे बत्तीस किमी वेगाने धावत आहे, तर एकशे पासष्ट मीटर मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म, जेव्हा प्लॅटफॉर्म येते, लांब्या जेव्हा जेव्हा येतात तेव्हा तेव्हा लांबींची काय करतो आपण बेरीज, आणि then त्याच्यानंतर तुमचं त्यांची ट्रेनची स्पीड किती आहे एकशे बत्तीस, तर लागणारा वेळ म्हणताय, तर टाइम बरोबर काय असते डिस्टन्स अपॉन वेग किंवा वेलोसिटी, डिस्टन्स अपॉन स्पीड या पद्धतीने. आता लांबी किती आहे तुमची एकशे दहा, then मग पुन्हा प्लॅटफॉर्मची लांबी किती आहे, दोन दोघांची बेरीज करतो आपण, आणि then एकशे बत्तीस किलोमीटर पर आवर, आणि हे मीटरमध्ये आहे आणि हे किलोमीटर पर आवर. मग आता दोघांचा जुगाड जमेल का, कारण युनिट सारखे आहे का, अजिबात नाही, तर जुगाड जमवावं लागेल. म्हटलं तर इथं मीटरमध्ये आहे, म्हटलं तर लहान युनिट, इथंही लहान युनिट पाहिजे. मग आता एक एक काम करूया, टी बरोबर काय होणार, त्या दोघांची जर बेरीज जर केलं तर काय होतं तुमचं दोनशे पंच्याहत्तर मीटर आहे, आणि then kilometre पर आवरला जर चेंज जर केला तर तुमचं काय होणार पाच बाय अठरा या पद्धतीने होईल. मग आता याला पलटवून टाका, then T बरोबर काय होणार दोनशे पंच्याहत्तर गुणीला काय होतंय तुमचं अठरा आणि भागीला काय होतंय तुमचं एकशे बत्तीस गुणीला पाच होईल असं. Then मग आता कॅल्क्युलेशन करणं अनिवार्य आहे. कॅल्क्युलेशन जर आपण केला तर सांगा इथे काय होतंय, जर आपण जर इथे पाचनं जर भागला, ठीक आहे, <clears throat> पाचनं जर भागला तर किती होतंय तुमचं पाचा पाचा पंचवीस आणि then त्याच्यानंतर राहिले किती दोन, मग पुन्हा पाचा पाचा पंचवीस. ओके, then त्यानंतर बघा अकरा एक अकरा, अकरा पाचा पंचावन्न, इथे अकराचा भाग जातो, अकरा गुणिला बारा म्हणजे एकशे बत्तीस. आता इथं राहिला काय, इकडे लक्षात घ्या, टी बरोबर काय राहिला पं सॉरी पाच गुणिला अठरा भागीला किती राहिला बारा, मग सहा साईन दुने बारा आणि साईन त्रिक अठरा म्हणजे then त्याच्यानंतर पाच त्रिक पंधरा भागीला दोन म्हटलं तर उत्तर काय ना तुमचं सात पॉईंट पाच असं तुमचं टाइम पिरियड, आणि जो की सेकंदमध्ये राहणार, म्हणून तुमचं तिथे ऑप्शन कोणता राहील, option A is a correct answer. Clear? मग एवढंच लेवल किंवा एवढी तुफान प्रॅक्टिस तुमची पाहिजे की कॅल्क्युलेशन जर तुमचं जबरदस्त जर राहिला तर प्रत्येक ईच अँड एव्हरी क्वेश्चनला तुम्हाला पाच ते सहा सेकंद वाचवता येतात, म्हणून कॅल्क्युलेशन जरा फास्ट करा, म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला पाढे वगैरे पाठ करणे आवश्यक राहील. ओके, then next, त्यानंतरचं पुढचं जर क्वेश्चन जर बघितलं आपण, then question number सत्तावन्न, फिफ्टी सेवन, यामध्ये काय म्हणताय बघा बरं. ताशी सरासरी साठ किमी वेगाने जाणारी आगगाडी निर्धारित ठिकाणी निर्धारित ठिकाणी निर्धारित वेळेत पोहोचते. जर ती ताशी सरासरी चाळीस किमी वेगाने गेल्यास निर्धारित वेळेपेक्षा एक तास उशिरा निर्धारित ठिकाणी पोहोचते, तर तिने कापवायचे एकूण अंतर किती? अशा पद्धतीचा. आता जर आपण या प्रकारचे क्वेश्चन बॅचमध्ये घेताना डायरेक्टली एक फॉर्म्युला तुम्हाला सांगतो. फॉर्म्युला म्हणजे ते तुमचं अंडरस्टँडिंग लेवलवरून आपण डायरेक्टली काढलेलं उत्तर आहे ते, ठीक आहे. जसं एकूण अंतर बरोबर, अंतर बरोबर काय असते, वेगांचा गुणाकार गुणाकार भागीला काय असते, वेगांची वजाबाकी, वजाबाकी. क्लिअर? आणि गुणीला तुमचं वेळेतील फरक कशामध्ये, तासामध्ये, तास. ओके, वेगांचा गुणाकार, वेग किती आहे म्हणते सांगा, साठ आणि चाळीस, साठ गुणीला चाळीस भागीला काय होणार, साठ मायनस चाळीस, विदिन सेकंद उत्तर. आता मला सांगा किती, एक तास. आता तुम्हाला तासामध्येच आहे तर एक तास. Then मग साठ गुणिला चाळीस म्हटलं तर उत्तर काय होतं, दोनशे चाळीस डिवायडेड बाय काय होणार तुमचं वीस म्हटलं तर तुमचं इथं सॉरी दोनशे चाळीस नाही तर तुमचं दोन हजार चारशे या पद्धतीनं दोन शून्य आहे म्हटल्यानंतर then शून्य शून्य गेट कॅन्सल, दोनशे चाळीसचे अर्धे किती होत आहे तुमचं, दोनशे चाळीस डिवायडेड बाय टू म्हटलं तर एकशे वीस असं तुमचं उत्तर येणे आहे. त्यांच्यातलं अंतर किती आहे, एकशे वीस किमी एवढं अंतर आहे, हे लक्षात ठेवा. Clear? Okay, then next question number fifty eight. Question number fifty eight मध्ये बघा, जर तिथे अशा पद्धतीने आहे अठ्ठ्याहत्तर या पद्धतीने, ठीक आहे, इथे नऊ, इथे सहा, then इथे अकरा, इथे बारा. आता रिलेशन काय लागत आहे आणि then त्याच्यानंतर इकडे एक आहे इथे उत्तर काय येणार, हे आपल्याला उत्तर काढायचं आहे. ठीक आहे, दहा आणि then सात आणि आठ. तर यामध्ये लॉजिक काय लागतंय मित्रो बघा, अकरा गुणिला बारा वजा तुमचं नऊ गुणिला सहा. ठीक आहे, अकरा गुणिला बारा एकशे बत्तीस मायनस तुमचं इथे चौपन्न, म्हटलं तुमचं उत्तर काय येतं अठ्ठ्याहत्तर. मग सेम प्रोसिजर इथे चौदा गुणिला काय करणार दहा वजा काय करणार सात गुणिला आठ, म्हणजेच उत्तर एकशे चाळीस वजा तुमचं छप्पन जर केले तर तुमचं उत्तर आता इथे एकक स्थानी चार असणारं सर्व ऑप्शन आहे. म्हणजे जर आपण वजाबाकी जर डायरेक्टली जर केला तर तुमचं उत्तर काय येतं मग इथे सहा आणि इथे सॉरी दहा वजा तुमचं सहा म्हणजे चार, म्हटलं तर उत्तर काय ना तुमचं इथे एक कमी झालं म्हणजे तेरा वजा तुमचं पाच म्हणजे आठ, अशा पद्धतीने चौऱ्याऐंशी तुमचं उत्तर येणे आवश्यक आहे. क्लिअर? मग जो की ऑप्शन क्रमांक ए मध्ये मेंटेन केलेला आहे. क्लिअर? ओके, then next. त्यानंतरचा बघा क्वेश्चन नंबर तुमचं एकोणसाठ, fifty nine fifty nine question fifty nine मध्ये बघा, एका आयताची लांबी किती म्हणताय, लांबी ही रुंदीचे गुणोत्तर आठास पाच आहे. आयताची रुंदी लांबीपेक्षा, जेव्हा गुणोत्तर देऊन असते मित्र, गुणोत्तर, ठीक आहे, आणि लांबी ही रुंदीपेक्षा काय म्हणताय, आयताची रुंदी ही लांबीपेक्षा साठ मीटरने कमी असेल. आता यांच्यातला फरकच देऊन आहे, साठ म्हणजे एक प्रकारचा काय फरक देऊन आहे लांबी आणि रुंदीमधला. मग आता गुणोत्तरामधला फरक म्हणजे तेवढा असते, म्हणून डायरेक्टली लक्षात घ्यायचा आठ वजा पाच म्हणजे किती होते तुमची साठ, म्हणजे तीन तीन बरोबर किती होणार साठ, म्हणजे एक रेशो बरोबर किती होत आहे मग इथे किती भागाकार जर दिला तर वीस, एका रेशोची व्हॅल्यू किती येते तुमची वीस. आणि <coughs> then त्यानंतरचा बघा आता तुम्हाला काय म्हणताय आयताची परिमिती, परिमितीचा काय फॉर्म्युला आहे, आयताची परिमिती बरोबर काय होणार तुमचं दोन गुणिला लांबी प्लस रुंदी, दोन गुणिला लांबी प्लस काय असते रुंदी, या पद्धतीने राहणार. मग रुंदीचा रेशो किती आहे तर आता नेहमी इथं गुणण्यापेक्षा डायरेक्ट डायरेक्टली मेंटेन करायचं आहे तुमचं दोन गुणिला इथे बघा आता then त्याच्यानंतर या दोघांचा जर आपण इथं विचार जर केला तर हे रेशो आहे मित्रो, काय आहे रेशो, आणि रेशो गुणिला आता इथं जर कन्सिडर जर केला असता तर आठ एक्स आणि इथं काय आला असता पाच एक्स, मग पुन्हा याचा गुणाकार करा, then उत्तर काढा, बेरीज करा, एवढं करण्यापेक्षा बघा आठ अधिक पाच किती होत आहे तुमचं तेरा गुणिला तुमचं इथं काय राहणार, then त्याच्यानंतर याचं एका रेशोची व्हॅल्यू किती तर वीस, म्हणजेच आता डायरेक्टली सांगा दोन गुणिला तेरा गुणिला वीस म्हणजे दोनशे साठ, मग then त्याच्यानंतर दोनशे साठ गुणिला ड त्याचे डबल म्हटलं तर किती होतं तुमचं पाचशे वीस, असं तुमचं उत्तर येणे अपेक्षित आहे. आणि जो की ऑप्शन क्रमांक कोणता आहे तुमचं D option is a correct answer. Clear? मग ओके then Then त्याच्यानंतरचा क्वेश्चन बघा आता, क्वेश्चन नंबर सिक्स्टी, साठ. क्वेश्चन साठ मध्ये काय दिलेलं आहे, एका खोक्याची लांबी वीस, रुंदी दहा पॉईंट पाच आणि उंची, तर त्याचे घनफळ म्हणतात. म्हणजे हे एक लंबवृत्तचिती किंवा त्या पद्धतीने लंब इष्टिकाचिती, सॉरी लंब इष्टिकाचिती या पद्धतीचा तो आहे. तर मग आता विटीचा आकार टाईपचं असते, तर तेव्हा त्यांचं घनफळ बरोबर काय असते, लांबी गुणिला घनफळ बरोबर एका खोक्याचे म्हटलं लांबी गुणिला काय असते, लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची, अशा पद्धतीने राहणार. मग डायरेक्ट डायरेक्टली तिघांचा गुणाकार करा, म्हणजे इथे काय होणार, हा वीस गुणिला दहा पॉईंट पाच गुणिला काय होणार तुमचं आठ. ठीक आहे, जर यांचा गुणाकार जर एक पॉईंट एक शून्य लगा एकशे पाचचे डबल किती होतं तुमचं दोनशे दहा गुणिला आठ म्हटलं तर एकवीस आठा किती होत आहे तुमचं एकशे अडुसष्ट म्हणजे सोळाशे ऐंशी, जो की ऑप्शन क्रमांक बी घन सेमी सेंटीमीटर क्यूब किंवा घन सेमी असा option B is a correct answer असं राहणार आहे या क्वेश्चनचा आन्सर. ओके, then त्यानंतरचा बघा question number sixty one, question number sixty one question number sixty one मध्ये हा वेन आकृतीचा क्वेश्चन आहे. पुढीलपैकी कोणती आकृती पुरुष, स्त्री व शिक्षक अशा पद्धतीने यांचे निर्देशन करते. ठीक आहे, मग आता इथे बघा स्त्री, पुरुष आणि शिक्षक पेशा असं म्हणताय. तर शिक्षक जे काही आहे तुमचे टीचर्स त्या पद्धतीने, तर तुमचं या पद्धतीने इथे मेंटेन असायला पाहिजे. सॉरी, तुमचा शिक्षक हा जो घटक आहे तो दोघांमध्ये कॉमन असायला पाहिजे. Then स्त्री पुरुष दोन्ही वेगवेगळे असणार, स्त्री पुरुष दोन्ही वेगवेगळे असणार म्हणजे इथला गोल, परंतु यांच्यामध्ये दोघांमध्ये कॉमन असणारा कोण आहे तुमचा शिक्षक, म्हणून तुमचं इथे त्या पद्धतीने शिक्षक इथे तुमचं मेंटेन होत आहे शिक्षक. त्यानंतर हे काय पुरुष असेल आणि हे तुमची स्त्री असेल, अशा पद्धतीने तुमचं तिथे मेंटेन होत आहे. क्लिअर मग? ओके, then त्यानंतरचा बघा क्वेश्चन नंबर तुमचा सेवन्टी थ्री.
सेवन्टी थ्री. ठीक आहे, I think हा तुमचा शेवटचा क्वेश्चन आहे. तर बघा आता एक टाकी दहा तासात भरते, एक टाकी काय दहा तासात, मग एक टाकी पूर्णपणे दहा तासात भरते तर एका तासात, एका तासात ती किती भरणार आहे एका तासात तर म्हटलं तर एक भागीला दहा. समजत आहे का? पूर्ण टाकीची क्षमता पूर्ण एक जर कन्सिडर एक भागीला दहा, दहा तास. मग आता ती किती तास चालवलं म्हणते पाच तासात, पाच तासात किती भरणार, पाच तासात किती होणार तुमचं एक भागीला दहा गुणिला काय होणार पाच, पाच एक पाच, पाच दुने दहा. जर वन बाय टू अर्धा भरतंय तर टक्केवारी जर काढायचं असेल तर आपण शंभर न गुणतो, शंभर न गुणलं तर काय होतंय तुमचं मग शंभर टक्के म्हटलं तर इथं काय पन्नास, म्हणजेच उत्तर काय राहणार पन्नास टक्के. अशा पद्धतीने तुमचं उत्तर राहील आणि जो की ऑप्शन क्रमांक कोणता आहे option D is a correct answer. Clear? या पद्धतीने आपण <clears throat> जो काही चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा पेपर होता पूर्णपणे विश्लेषण बघितलेला आहे. हे व्हिडिओ लेक्चर तुम्हाला कसे वाटतंय तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. याचा पार्ट वन आणि पार्ट टू हा झाला तुमचा Part three, अशा तीन पार्टमध्ये कंप्लीट केलेला आहे. जर हे व्हिडिओ लेक्चर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की इतर विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करावे आणि लेक्चर आवडत असेल तर लाईकसुद्धा करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच क्वालिटी व्हिडिओ लेक्चर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आणि लवकरात लवकर पोहोचण्यासाठी तुम्हाला ते सहकार्य करेल केव्हा, जेव्हा तुम्ही सबस्क्राईब केले तेव्हा. म्हणून लगेचच तुम्ही सबस्क्राईब करा जर नवीन असणार तर. ठीक आहे, तर हे व्हिडिओ लेक्चर फक्त गडचिरोली जिल्हा यापुरताच मर्यादित नाही, या व्यतिरिक्त इतर जिल्ह्यांना सुद्धा निश्चितपणे फायदा होणार, जो की पंधरा हजार जे प्लस police bharti येणार आहे इतर जिल्ह्यांना सुद्धा निश्चितपणे फायदा होणार त्या विद्यार्थ्यांना. तर म्हणून तुमचे मित्रमंडळी बाहेर जिल्ह्यातले असतील किंवा इव्हन तुम्ही कुठल्याही जिल्ह्यातून बघत असाल तर इतर विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा अशी नम्र विनंती. कारण आपण जे क्वेश्चन घेत आहे ते क्वालिटी क्वेश्चन तुम्हाला कंपाईल करून देत आहे, म्हणजे आगामी भरतीत डेफिनेटली या टाईपचे क्वेश्चन दिसणार किंवा हेच क्वेश्चन कॉपी पेस्ट सुद्धा होतील, हे निश्चितपणे राहणार. ठीक आहे, आपण हा पेपर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टच आपल्या टेलिग्राम चॅनलला अपलोड करत आहे, तुम्ही तिथला डाउनलोड करणे आणि then त्याच्यानंतर सोडवणे आणि हा व्हिडिओ लेक्चर बघणे असा इथं उपक्रम राहील. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.